पाचवी scholarship, विषय Marathi, घटक नाम. रिकाम्या जागी योग्य नाम निवडा. बंडोजी इंगळे ठाकूर हे तुकडोजी महाराजांचे डॅश डॅश होते. याचे पर्याय क्रमांक एक आहे आजोबा, पर्याय क्रमांक दोन आहे गुरु, पर्याय तीन आहे तात, पर्याय चार आहे शिष्य. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तात. रिकाम्या जागी योग्य नाम निवडा. डॅश डॅश हा एक निशाचर प्राणी आहे. एक कोंबडा, दोन लांडगा, तीन गाय, चार वटवाघूळ. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार वटवाघूळ. आमची तारा आता कॉलेजला जाते. या वाक्यातील नाम कोणते? एक आमची, दोन आता, तीन कॉलेजला आणि चार तारा. वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार तारा. गोदावरी नदीवर जायकवाडी येथे धरण बांधले आहे. या वाक्यात एकूण किती नाम आहे? एक दोन, दोन तीन, तीन पाच आणि पर्याय चार आहे चार. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढीलपैकी नाम ओळखा. एक हा, दोन भित्रा, तीन काय आणि चार देखावा. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार देखावा. सायकलवरून एक तरुण दवाखान्यात जाऊन डॉक्टरांना भेटला. या वाक्यात एकूण किती नाम आहेत? एक तीन, दोन चार, तीन दोन आणि चार पाच. याचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन चार. शांती म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी. या वाक्यातील नाम कोणते? एक माझ्या, दोन बहिणीची, तीन शांती आणि चार मुलगी. वेळ सुरू होतोय आता.
आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शांती. शेजारची बेबी यंदा बी कॉम झाली. या वाक्यातील नाम कोणते? एक बेबी, दोन यंदा, तीन शेजारची, चार बी कॉम. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे एक बेबी. पुढील प्रश्नात दिलेल्या पर्यायापैकी नाम नसणारा पर्याय निवडा. अडचण, वैयक्तिक, मेहनत आणि पदार्थ. याचा पर्याय एक आहे अडचण, दोन वैयक्तिक, तीन मेहनत आणि चार पदार्थ. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वैयक्तिक. समशेर बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. एक श्रीमंत, दोन समशेर बहादर, तीन जय जयकार आणि चार असो. अचूक उत्तर आहे तीन जय जयकार.